आणि तुम्ही म्हणतास ना की हय आमकां एवढ्या किमतीक मिळता पेटी, ता पण तुमकां दाखवतोय काय विषय असता तो. जी कमीमध्ये मिळणारी पेटी आणि आपली पेटी याच्यामध्ये काय फरक आहे ना, ह्यो तुमका ह्याच व्हिडिओमध्ये बघूक मिळतलो. तर मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आंब्याच्या व्हिडिओमध्ये. तर आता सीझन खयचो चालू होतो तुमका तर माहिती आहे, आपलो लाडको सगळ्यांचो राजा, सगळ्या फळांचो राजा देवगड हापूस इलेलो असा. आमच्या कलबाकडे पण इलेलो आणि आता बऱ्याच कस्टमरच्या घरात पण आता आपलो आंबो गेलेलो असा. अरे. <laughs> तर आता आपण जाता आंबे काढू, तर आंबे काढण्याची व्हिडिओ तुमका दाखवतोय मी. आणि ऑर्डर चालू झालेले आहेत, सगळे डिटेल्स तुमका व्हिडिओत मिळतले काय कसं. आणि पेटी आपण जी पिके आंबे चालू केले, देवगड हापूस पिको चालू केलेलो हा, तो कसो पेटी भरता होता सगळा तुमका या व्हिडिओत समजतला. तर जास्त वेळ नाही घेत, ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुमका काय ते सगळे माहिती रेट बीटचं सगळं समजतला. ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा आणि कोणाचे ऑर्डर असेल तर डिस्प्लेवर नंबर असत तर त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि जास्त ऊन लागतं ते आंबे बघा कसे झाकून ठेवलेले आहेत. हे बघा, हे आंबे झाकून ठेवलेले आहेत. अरे बूढ़ा मगर है, नाम क्या है तुम्हारा? बताओ बताओ जल्दी, देखो हाँ, सब देख रहे हैं. रोशनी. और आगे? आगे पीछे नहीं, आगे आगे बताओ, रोशनी के आगे क्या है? बूढ़ा मगर. रोशनी बुढ़ा मगर. ते ही आमच्याकडे जे नेपाळी आहेत त्यांचीच मुलगी असा. तर बघतास ना, आंबो तयार झाल्याशिवाय आपण काढत नाही. ते जो आता जो मागचा विषय बोललेला आहे, रत्नागिरीतनं जी पेटी घेतल्यानी होती एका कस्टमरने रत्नागिरी हापूसची 10,500 आणि त्यांका मिळालो काय पेटीत तर फुल कच्चो आंबो कोवळो.
ते बघा, हे शिकारणी बिकारणी जर वरती असले ना तर शिकारणी घेऊन चढतात. शिकारणी म्हणजे अशी फाटी असता, त्याका रशी बांधलेली असता, म्हणजे कसं सारखं घळ खाली देत राहावं नको. आणि आपले हे एकदम जो पहिल्यापासूनचे असतात हे नेपाळी, त्याच्यामुळे कसं त्यांका सगळ्यांका आता माहिती आहे कसे काढूचे काय काढूचे ते. तर आता हय सरसकट काढून घेणार, त्याच्यानंतर मग त्याचो देठ मोडून शॉर्टिंग वगैरे होतली. <clears throat> Video खंय स्किप करू नको. आणि आपण किती काळजी घेतो बघा, आपले बागे तुम्ही बघू शकता, मध्ये तुमका खंयच घाण नाही दिसतली, सगळी क्लीन वगैरे आहेत. आंबो भाजू नये म्हणून पण काय काय करूचं लागतं तर बघा, डायरेक्ट सनलाईट थंय येता ना, त्याच्यामुळे ते असे झाकून ठेवचे लागले. हा मित्रांनो, अजून एक तुमका गोष्ट सांगूची, तुम्ही जी म्हणतास की आम्ही थंय जागेवर येऊन व्हिडिओ म्हणजे आंबे घेतो, येवा तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही, तुमका पूर्णपणे एंट्री असा हय. पण एकच गोष्ट आहे, त्याच्यासाठी तुमका आधी पहिले 10 पेटी बुक करूचे लागतील आपल्याकडे. कशाक तर आपण सांगतोय, कारण हय येतात 2-3 तास असेच तसे फिरतात, आमचो पण टाईम वेस्ट होता, आमका आमचो त्यांच्यावर माणूस देवचो लागता बाग दाखवूसाठी, आणि जाताना एक पेटी घेऊन जातात. मग त्यांच्या तुमच्या एका पेटीसाठी आम्ही आमचो एवढो टाईम वेस्ट करू शकत नाही. तर तुमका ह्या नसत ना, ट्रस्ट नसत आमच्यावर, तर तुम्ही येवा, 100% येवा बागेत, आम्ही बाग दाखवणार. पण त्याच्या आधी तुमका 10 पेटी बुक करूचे लागतील. बुक करा आणि त्याच्यानंतर तुम्ही कधी आम्हाला येत असं सांगा, त्या हिशोबानं आपण मग बागेत येऊ. रोशनी बुडा मगर आणि इथे यूट्यूबवाले आले आहेत, श्रावणी जोईल आले आहेत इथे.
आणि तो व्हिडिओ करतो. चॅनलवर बघू मिळतो तुमका. जरा थांबतास हो बोला.
हा, मेन मेन युट्यूबर बोलतायत ना, हे मेन आहे युट्यूबर नाही म्हणता, मैं मेन हो ना. हा बघलं, रोशनी म्हणता मी मेन आहे म्हणून. तर ह्यांचा चॅनल जर सबस्क्राईब केलाच नसाल श्रावणी जोईल म्हणून हा, तर आपण चॅनल सबस्क्राईब करा. श्रावणी जोईल काय? श्रावणी, श्रावणी कोण? हा, Shravani Sanket main channel. आणि चालू आहे मित्रांनो आज, आणि ऑर्डर आपले चालू झालेले असत. ऑर्डरही कोणाचे असतील, पिको आंबो आता पिकत घालूक सुरुवात केली आपण, पिक्या आंब्याची ऑर्डर द्यावा. आणि तुमका मी ह्या व्हिडिओमध्ये पुढे पण दाखवतलं की पिको आंबो जो आपण काढताव, आणि तुम्ही म्हणतास ना की हय आमका एवढ्या किमतीक मिळता पेटी, तर आपण तुमका दाखवतोय काय विषय असता तो. जी कमीमध्ये मिळणारी पेटी आणि आपली पेटी ह्याच्यामध्ये काय फरक आहे ना, ह्यो तुमका ह्याच व्हिडिओमध्ये बघूक मिळतलो. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नको. आपण 5 डझनची 6 डझनची पेटी भरणार आहोत, त्याच्यामुळे तुमका समजतला की काय विषय असता, कसो असता तो.
तर हे बघा, हे असे देठा लागले तर कसं माहिती आहे, तर खूप ऊन झाला ना की आंबो मागीर त्या सायडीन भाजता, त्याच्यामुळे असे देठार लागले.
ते यूट्यूबर आले आहेत ना, श्रावणी जोईल, ते तिकडे शूट करतायत.
भाजत नाही मग काय व्यवस्थित आता हे माझ्या मध्ये कोणतरी तोडू शकता.
रोशनी बुडा मगरा सपोर्ट लावता. काम करूक भारी हा मित्रांनो, या एक नंबर काम करता. एवढासा दिसता पण कामासाठी जबरदस्त. म्हणजे आम्ही काय त्याका कामाक लावत ना, त्याका किती नाही म्हटलास ना तरी तर धावतला बॉक्स उचलून. म्हणजे ते एक एक डझनाचे बॉक्स असतात ना, ते उचलूक धावतला सगळे. म्हणजे काय उत्साह लय या. आता तुम्ही म्हणशाल की लहान मुलांका कामाक लावता, आपण बोलशाल नाही तर.
त्याप्रमाणे रेट बदलत असतो. आम्ही 5 डझन तो वेगळो, 5.5 डझन तो वेगळो, 6 डझन तो वेगळो.
किती भरतात बघूया आता. या सगळी झाडं शोधून शोधून काढूची आहेत, कारण कसे वडीत गेला तर सगळे काढू शकतो आम्ही. पण तुमका सांगितल्याप्रमाणे आंबो ह्यो तुमका जून झाल्याशिवाय आपण झाडावर ना तोडत नाही आणि पूर्ण एकदम पण जून होऊ देऊचो नसता, ह्यो पण विषय आहे, तो पण लक्षात घ्यावा. तर आतमध्ये आता शोधतात आंबे बघा वरती चढून.
जरा म्हणजे जरा खाली वर होता होता.
आणि हे काढून झाले की मी तुमका दाखवतलंय की तुमच्या मनात जो ह्यो असता की पिको आंबो आमका आहे ना एवढ्या किमतीक मिळता, तो पण दाखवतो तुमका. सगळे डाऊट तुमचे या व्हिडिओत क्लिअर होतले, त्याच्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही नवीन असलास ह्याच्यात तर ही व्हिडिओ जो नंबर दिलेलो आहे ते कॉन्टॅक्ट करून ह्या करा. मग तुमका मी आपली जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये आपण ॲड करतलो, म्हणजे जे काय अपडेट्स असतात ते तुमका मिळत जातील. तगडी किती आहे, किती क्रेट भरलो, अर्धोच भरून दे, जास्त भरल्यानंतर देठ बीट मोडतील. तर फळ बघू शकता, या पाडत नाही फळा. आणि ह्यो डाग ना, ह्यो सालीचो डाग हा, ह्यो जातलो बघा, ह्यो पुसून ह्या केलास ना की ह्यो जातलो बघा, हाताक लागलो बघा. हे बघा पाडजनी फळा या. ऊन भरपूर आहे, ऊन भरपूर असा, त्याच्यामुळे कसं होता माहिती आहे, आडीत टाकलास ना गरमी पण आहे, त्याच्यामुळे नॅचरली पण पटापट पिकता आंबो. ह्याच्यावरचे अजून छोटे आहेत, ह्याच्यावर एक फेरी मारू कोई, ह्याच्यावर एक फेरी मारू कोई. जे भाजण्याचे चान्सेस होते ना जास्त, जय ऊन जास्त राहता येऊन जास्त का. आता हय बघा, हय सावली आहे, त्या साईड का ऊन जास्त आहे, मग त्या साईड का आम्ही ह्या लावलेले असा कागद. बाग बघा, बाग ठेवण्याची पद्धत बघा आपली. जर आपल्या बागेची आपण काळजी केली तरच ती आपल्याक देतली काहीतरी. उगाच तरी आंबो मिळता, आंबो काढून झालो विषय संपलो असो विषय नसता. ही जर तुम्ही व्यवस्थित ठेवशाल ना तरच तुमका ती रिटर्नमध्ये काहीतरी देतली. आता ह्यो मोहर हा, ह्यो आंबो कधी येतो सांगा माका मित्रांनो, मेमध्ये. तो पण टिकलो तर, मधी काय क्लायमेटचे काय घोटाळो केला नाही तर. आणि केसर केसर पण तुमका दाखवतोय. हे बघा, आता पहिलो लॉट संपलो, दुसरो लॉट आता होय तेव्हा मी तुमका अपडेट देईन. केसर आपण व्हिडिओ टाकल्या टाकल्या आपले केसर सगळे गेलेत आणि सगळे तुमच्या घरी इले आहेत केसरात. बरा वाटला आणि सगळ्यांकाही केसर आवडलेले होते. सगळ्यांचे फीडबॅक खूप चांगले होते. सगळ्यांनी आपल्या कमेंट केल्याने मस्त म्हणजे रिप्लाय दिल्याने व्हॉट्सॲपवर भारी होते केसर म्हणून. तर आता आपण पिके आंबे पण चालू केले, त्याचे पण आता कमेंट येतील, ते पण आपण ब्रॉडकास्ट बोला घेत नाही ते ब्रॉडकास्ट लिस्टमध्ये आपण शेअर करू. ह्या वर्षीच केलं आहे ना ब्रॉडकास्ट लिस्ट, त्याच्यामुळे लगेच बोला घेत नाही माका. तर फिरा निलं आहे ते काढतले आता. आपले सगळे हे जास्त असतात नाही पण ह्या वर्षी कमी आहेत, कारण कसं विषय आहे तुमका माहिती आहे, आंबोच कमी असल्यामुळे. ते बघा असे देठ वगैरे मोडून आपण लावून घेतला. तर हे यूट्यूबवर रिलेज होते, त्यांच्याकडनं एक फोटो काढून घेते थंबनेलसाठी.
युट्यूबर म्हणजे कोण आहे? कोण आहे?
हो, तुमच्या चॅनलबद्दल सांगा, म्हणजे आमच्याकडे कोण नवीन असतील तर ते सबस्क्राईब करतील.
तर आपला Shravani Sanket कन्फ्युज होता.
आहे ना सुरुवात आहे यांची मित्रांनो.
श्रावणी जोईल चॅनल असा तर नक्की सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या प्रकारचे तुमका व्हिडिओ बघूक मिळतले.
आणि आता हल्ली तुमका आता हे येणाऱ्या पुढच्या 2-3 महिन्यात बुडा मगर पण दिसतली, रोशनी बुडा मगर व्हिडिओमध्ये.
माहिती विचारतात तर आपण त्यांना सरळ घेता येत नाही म्हणून हे पाठी रावले.
ती आहे ना मित्रांनो, पायरी पण आपल्याकडे ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत मिळात. पण तुमका आधीच सांगते, ज्यांका पायरी वही आहे त्यांनी माझ्याकडे आधीच बुकिंग करून ठेवा. लिमिटेड पायरी असा. केसर आता ह्यो तुम्ही बघितलाच, ह्यो आता होक साधारण एंडिंग ते एप्रिल फर्स्ट वीक होतलो, तोपर्यंत तुमका केसर मिळात. कारण कसो विषय माहिती, मी माझ्या आंब्याचा सांगू शकते, तुमका दुसऱ्याकडनं घेऊन दिलंय मग त्यांनी त्यांच्या कलमात काय वापरलं ना आता आम्ही सांगू शकत नाही. मग तो आंबो कसो असात काय असात, खराब निघात कसो निघात आम्ही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे माझो जो आंबो हा माझ्या बागेतलो तो मी तुमका सांगतलंय, सजेस्ट करतलंय. बागेतलो आंबो आता आपण एक पिका ह्या भरूया, क्रेट भरूया आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बागेत जाऊन ते एक भरूचेत आपल्याकडे आणि तुमका दाखवते जो रेटमधलो जो फरक म्हणतास ना तो कसो असतो तो मी तुमका दाखवतोय.
इलेल्यांनी आमका सांगायचा नाही बागेवाल्यांका की व्हिडिओ हय तुम्ही करतास ह्या करतास, हय आमका बोलान दाखवायचा नाही. काय श्रावणी, एक तर बाहेर नाही येतास, आम्ही देवगडात तुमका रवाक दिला ह्या मोठा म्हणा.
हा, काय काय लोक सांगते तुमका मी, काय काय लोक सांगतात.
हो, काय काय लोक एक तर ही स्वतः देवगडची नाही हा, हा आणि बाहेर नाही येत आणि नंतर मग डोळे फोडणार.
स्वतःची देवगडची नसतात जे नाही, जी प्रॉपर देवगडची ज्यांचे तीन चार बागे असतात त्यांका जी सांगणार
आणि जे बागेवाले तीन चार बागे हा त्यांका सांगणार, ह्यांका आधी कोण ह्या माणसांका विचारित नाही खंय
नाही. ही स्वतः आधी काय यांचे बागे नसतात, दुसऱ्यांचे बागे घेऊन करतात आणि ही दुसऱ्यांका सांगणार, पण स्वतः कायच नसता त्यांनी सांगायचं नाही. आम्ही हयले लोकल आहोत, आमचे तीन चार बागे असतात, त्यांनी आमका नाही सांगायचा आम्ही आंबो कसो विकायचो आणि काय विकायचो.
कसो विकायचो आणि काय करणार. आमका प्रवचना नाही द्यायची, आमका माहिती हा आमचो आंबो आमका कसो विकूचो तो.
नाही नाही, आता आमका बरोबर माहिती आहे, आम्ही प्रॉपर देवगडची आहे, बाहेरसून इलेली नाही.
काय असता मोठेपणा असता, मोठेपणा कधी करू नये माणसा, जमिनीवर रवायचा, सेफ राहशाल. उडलास ना की उडतलासच. चला आंबो भरूया, यांच्या नादाक लागान का आपल्या कामात. एका माहीत नव्हता आपल्या माणसाक, त्याच्या त्यांनी बॉक्समध्ये भरलेला, पण नाही, आपण तुमका सांगितल्याप्रमाणे जो पिको आंबो असा तो आपल्या क्रेटमधनंच द्यायचो, कारण तुमच्याकडे येणाऱ्या आंब्याची सेफ्टी पहिली. ते बघा आंबो भरलो जाता. ही पेटी जातली या पुण्याक जातली या, एक पेटी अहमदाबाद का जातली या, एक पेटी जावची नाही, चार पेटी जावची नागपूर का, आणि असे बाहेर बाहेर. मग तुमका सांगितल्याप्रमाणे खंय तुमका हवे असतील थंय आपण पाठवताला, फक्त ऑर्डर द्यावा. सगळं तुमच्यासाठी पिकत घालूचो असा, त्याच्यामुळे ऑर्डर पटापट येऊन दे. रेट चा तुमका याच्यामध्ये क्लिअर होईल. पिके आंब्याची पेटी आता आपण ते दुसऱ्या बागेत भरतलो तेव्हा तुमका मी रेटचो विषय काय असता तो तुमका सांगताय. वाशी मार्केटशी कंपेअर करता असता तो काय विषय असता, पिका मार्केटशी कंपेअर करता असता तो काय विषय असता, तुमका या सगळ्या व्हिडिओत समजतला. आपण आंबे काढून आणलेले होते, ही साईज बघू शकतास तुम्ही.
अच्छी आहे
या आंब्याचा तुमका ना वजन दाखवतोय मी. थांबा राजू,
समजत नाही आमच्या भाषा.
काय केलं आकडे दिसत नाही.
बाबा कसा बोललो
हां,
मी जरा
361 असा. ह्या मग खयचो माहीत हा, जो 4.5 डझनीमध्ये बसता ना 361, म्हणजे ह्यो 300 310 पर्यंत होतो पिकल्यानंतर. ही बघा ही साईज तीच आहे मोठी. ह्यो आता आपण तुम्ही बघितलाच जे आंबे काढी होता तेच ह्यो ह्यो हा आंबो तो आता जसो आता आपण हा ग्रेडिंग करून घेतला, प्रत्येक आंबो ह्याच्यावर ठेवून, हे बघा ह्याच्यावर ठेवून आपण तो वेगळं करून घेतला. भिडे सर खायचे गो मॅडम बसल्या आहेत शॉर्टिंग करायला. व्यवस्थित काय तो म्हणते. हा मापात पाप होता नाही काय.
व्यवस्थित.
जरा म्हटलं श्रावणीक पण जरा कामाक बसूया.
आंब्याची साईज बघा केवढी आहे ती.
आणि आंब्याचं वजन बघा, फ्लिकर होता 318. ह्यो सगळं 4-4.5 डझनाचो आंबो असा. पेटी भरूचा काम चालला आपला, 5 डझन, 6.5 डझन. आणि तुमका सांगितल्याप्रमाणे पिको जो आंबो हा त्याच्यासाठी आपण हे प्लॅस्टिकचे क्रेट वापरतो, जेणेकरून तुमच्याकडे आंबो सेफ येत. आणि व्हेंटिलेशन त्याका होल पण जास्त असल्यामुळे हवा खेळती राहतली. गवात टाकलेला, ह्या गवात कसा लगेच जास्त जर भातयान टाकला तर भातयानात काय होता तो आणि पटकन फास्ट पिकात ट्रॅव्हलिंगमध्ये. तर हे बघा, आता आपण थर लावता. ही 5 डझनची पेटी असा. हे शॉर्टिंग करून असे आंबे ह्या करून काढलेले आहेत बाजूक चेक करून. पण तुमका मी सांगते, आंबो पिकल्यानंतर घेवा एका ह्या ताच असता. आता तुम्ही ह्यो आंबो जो हा ना, ह्यो जो दिसतोय, ह्यो जेव्हा देठ मोडलो त्याचो डीक असता ना, तो ह्यो असो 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 खाली इलो ना, ते ह्यो तेचो डाग हा. पण ह्यो तुम्ही आंबो आतना कापलाच ना की तुमका व्यवस्थितच मिळतलो. कारण काय काय लोकांका वाटतं की डाग म्हणजे आंबो खराब, तर असा नसता विषय तो. ते बघा, आता पेटी आपली भरली जाता. आणि आपण आंबे पिकत घालूक सुरुवात केलेली आहे. आणि अगदी मी तुमका आपल्या जे कस्टमर कॉन्टॅक्टमध्ये हत ते सगळे ब्रॉडकास्ट लिस्टमध्ये असत, तांकां सगळ्यांका माहिती आहे की आपण जो हिरव्या आंब्याचो रेट होतो 5 डझन असू दे की काय, तोच आपण पिक्या आंब्याक ठेवलेलो असा. त्याच्यामुळे रेटमध्ये काय वाढ केलेली नाही. पण तुम्ही म्हणशाल मागच्या वेळी मार्चमध्ये ह्यो रेट होतो, पण मागच्या वेळी जानेवारी एंडिंग का सीझन चालू झालेलो आणि आता जो सीझन चालू झालो ना ह्यो अगदी 4 ते 5 दिवस झालेले आहे सीझन चालू होऊन. मग त्याच्यामुळे जो सुरुवातीक ह्यो रेट जास्तच असता. आणि ह्या वर्षी आंबो पण कमी आहे. मी तुमका प्रत्येक व्हिडिओ सांगितलं, ह्या वर्षी रोजच्या म्हणजे दरवर्षीप्रमाणे आंबो नसा. तर जय 1000 पेटी येते, 500 पेटी पण ह्या वर्षी मिळत नाही आहेत. तर त्याच्यामुळे त्या हिशोबान पण रेट असतो. आणि जर तुम्ही कम्पेअर जर वाशी मार्केटशी करत असाल ना, तर वाशी मार्केटशी आपलं ह्यो आंबो कम्पेअर करू नको, कारण वाशी मार्केट का जो आंबो जाता तो पिकता न पिकता कोण बघित नाही. एकदा दलालांका दिलो की सगळा दलाल बघतले, तो कसो पिकवतात, काय घालून पिकवतात तर त्यांका माहिती. जे न पिकणारो आंबो पण ते पिकून देतले तुमका. त्याच्यामुळे तुम्ही कंपॅरिझन करताना ह्या आंब्याचा वाशी मार्केटशी तर करू नको, नाही तर म्हणशाल वाशी मार्केटमध्ये ह्यो रेट हा, हय असो कसो. तर मार्केट का जाणारो आंबो आमका माहिती आहे कसो जाता तो. ते बघा, खालचो थर भरून झालो, त्याच्यावर परत पेपर आणि त्याच्यावर आता ह्या गवात येतला. ती जी आपली आधी नाशिक का जातली, तुम्ही ऑल ओव्हर इंडियात खंय असलास तरी आपल्याक सांगा, आपण ह्या देतलाव. एक 20 तारखेपासून सगळे ट्रान्सपोर्ट चालू होतात.
बाकी इंडियामध्ये ऑल ओव्हर इंडियात आपण खंय पाठवतो, अगदी आउट ऑफ इंडिया पाठवतो, हाँगकाँग, जपान त्या साईड का पण जर कोण आपले सबस्क्रायबर असतील बघत, मराठी माणसं आपली तकडी असतील. फक्त युकेचा काय झाला, युकेचा जे आपले पाठवतात तर त्यांचा डॉक्युमेंटचे काहीतरी विषय झाले, ते एकदा डॉक्युमेंटचा विषय सॉल्व्ह झालो की युके म्हणजे लंडन बिंडन का पण तुमका आंबे मिळतले.
त्यांका समजला
मग ते बघा दुसरो थर असा. आणि आंबो चेक करून म्हणजे पिकलेलो मी कशाक तुमका सांगते पिकलेलो घ्यावा की एक आपल्याक अंदाज येता की आंबो कसो निघात तो. हिरव्यामध्ये आपण काय सांगू शकत नाही, पण कसा होता कधी कधी त्यांका हिरवो पण आंबो लागता, कारण कसो पहिलो आंबो कधी एकदा आपल्या घरात येता असा होता, मग त्या हिरव्या आंब्यामध्ये पण आपण शॉर्टिंग करता, पण पिको आंबो आपण शुअर शॉट देऊ शकता. बाकी आता मागच्या वेळी कसे ट्रान्सपोर्टवाले वाट वाट लावीत, म्हणून आपण आता हे प्लॅस्टिकचे खोके केलेले आहे, म्हणजे पुठ्ठ्यापेक्षा याच्यामध्ये सेफ येतलो. तो दुसरो थर भरून झालेलो हा, 3 थर येतले. तुम्ही बघा आता एक एक पेटी भरताना किती वेळ लागतो, तो कंटिन्यू व्हिडिओ चालू हा, मग ती फक्त ह्या केलेलो होतो. याच्यावर आता परत पेपर येत आणि मग फायनल थर वरतो. तर ही 5 डझनची पेटी आहे, याच्यानंतर आपण भरतलो होती 6.5 डझनची पेटी, कस्टमर का तशीच हवी आहे. पण ती तर बघू शकता आंबो फायनल थर काळा भरून झालेलो. आता ह्यो आंबो बघा, ह्यो तुमका समजणार नाही, आमका समजता ह्याच्यामध्ये. तर हे आपण बाजूक काढलेले आहेत, म्हणून पिको आंबो जो आपण देत आहोत हे सगळे शॉर्टिंग आता तुम्ही बघून तुम्ही सांगू शकतास का सांगा या आंब्यात काय आहे, पण ह्यो आंबो आतनं चांगलो नाही आहे. ते बघा हे असे बाजूक काढलेले आंबे आहेत आणि तुमका दाखवतो हे पुरो क्रेट. ह्यो बघा, ह्यो आपण बाजूक काढलेलो आंबो बघू शकतास, ह्यो पिकणार नाही आतमधनं व्यवस्थित, म्हणून जो आपण आंबो देतो ना, म्हणून तुम्ही जे म्हणतास ना आमका हय एवढ्या किमतीक मिळता तेवढ्या किमतीक मिळता, त्याचो विषय काय माहिती. असो आंबो जो तुमका दिला नाही भरून तुम्ही म्हणताल अरे वा आमका आंबो चांगलो मिळालो, 1-1.5 हजारान कमी मिळालो, पण उपयोग काय या आंब्याचो, शून्य उपयोग. त्याच्यामुळे सांगतोय किमतीकडे जाऊ नको, क्वालिटी बघा. डझनची पेटी आहे जी आपली भरली जाता बघू शकतास. आणि कस्टमरची स्पेशल रिक्वायरमेंट होती की आमका 6 डझनचीच पेटी हवी आहे.
ह्या एक आंब्याचं तुमका वैशिष्ट्य सांगते, 6 डझनचा फळ आता कधी तुमका खराब मिळणार नाही, कधीच नाही. ते बघा अशी भरली जात ही. मगाशी तुम्ही 5 डझनची पेटी बघितलास, आता ही 6 डझनची बघा. मार्कर द्या आधी माझ्याकडे, त्याच्यावर फक्त लिहून ठेवतोय.
पैसे चोरी
बाहेर काढलेले आहेत, हे दिसतात तसे नाही आहेत, हे आतून खराब आहेत आंबे. ते बघा तुमची पेटी भरली जाता. तर एक आता ह्या व्हिडिओमध्ये सांगते पुन्हा एकदा की आपण आता पिको आंबो चालू केलेलो असा, तर जे ज्यांचे काय ऑर्डर असतील ते तुमका डिस्प्लेवर नंबर दिसतात, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. कॉल लागलो नाही तर व्हॉट्सॲप करा. आणि आज ऑर्डर दिलास तर उद्या तुमच्याकडे येऊन आंबो आहे ना निघतलो. आणि एकदा जर तुम्ही नवीन असाल, आपल्या अजून ब्रॉडकास्ट लिस्टमध्ये नसाल तर तुम्ही माका ह्या करा, मी तुमचा नंबर सेव्ह करून डायरेक्ट लिस्ट का टाकीन, म्हणजे जे काय अपडेट्स असतील, म्हणजे रेट काय आहेत, वर चढतात खाली उतरतात, काय जे सगळे डिटेल्स आहेत ते तुमका डायरेक्ट आपोआप मिळत जातील. तर बघा दुसरं थर भरून झालं मस्तपैकी. कलर बघू शकतास तुम्ही, नॅचरल हा, विदाऊट फिल्टर. फिल्टर लावले तर आणि डार्क होत. आणि ही 6 डझनची पेटी अशी भरून मोकळी झालेली आहे. आता हे बघा ह्या साईडची अशी पॅकिंग, 2 पट्टी लावणार बस झाला. अगोदर आम्ही काय करायचं माहिती आहे, पुट्ट्याचं ह्या यायचं, पण कसा आहे ना आंबे बिंबे काढू शकतात, त्याच्यामुळे आता या प्रॉपर झाकण येतात एका, त्याच्यामुळे तो पण विषय गेलेला. म्हणजे सगळा तुमच्याकडे आंबो कसो सेफ येते या दृष्टिकोनानं आपण ह्या केलेलो.